अनोळखी लोक तिच्यावर आपटत होते. काही जण माफी मागत होते तर काही तिला तिचं लक्ष कुठं आहे म्हणून विचारत होते. अविकाने चोहीकडे पाहिलं आणि एखादं शांत कोपऱ्याचं ठिकाण शोधायला सुरुवात केली. पण तिचं लक्ष मिहिकावरही होतं, की ती गर्दीत हरवू नये म्हणून. पण जसं मिहिका आत खोलवर गेली तसं तिला दिसणं अविकासाठी कठीण होत चाललं होतं. त्यांच्या दोघांकडे मोबाईल होते, पण या गोंगाटात सिग्नल येईल की नाही किंवा काही ऐकू येईल की नाही याची काही खात्री नव्हती. अविकाला एक कोपरा सापडला आणि ती पायऱ्यांवर बसली. तिने मिहिकाकडे बघितलं, ती नाचत होती. अविकाच्या चेहऱ्यावर हसू आलं. तिला जरी मजा येत नव्हती तरी मिहिकाला येत होती आणि ते महत्त्वाचं होतं. मिहिकाला मजा करण्याची भारी सवय होती, पण तरीसुद्धा अविकाने तिला अजूनही कधी गैरजबाबदार वागताना पाहिलं नव्हतं. आत्तापर्यंत तर मिहिकाने सगळं नीट सांभाळलं होतं. घराची चावीही तिनेच आणली होती, जेणेकरून त्या बिनधास्त घरी पोहोचू शकतील. अविकाला आशा होती की त्या सुरक्षित घरी पोहोचतील आणि मिहिकावरचा तिचा विश्वास तसाच टिकून राहील. तिने पाहिलं की काही मुली जणू जग संपणार आहे अशा थाटात दारू प्यायला जात होत्या आणि मग नियंत्रण गमावत होत्या. अविकाला हे कधीच समजलं नव्हतं की लोक इतकी दारू का पितात की स्वतःवरचं भान हरवून बसतात. लोकांना माहीत नव्हतं का की त्यांचा गैरफायदा घेतला जाऊ शकतो, काही अपघात होऊ शकतात, कोणी जखमी होऊ शकतो किंवा मृत्यूही होऊ शकतो. साहिललाही दारूची खूप सवय होती. त्याला पार्टी करायला आवडायचं आणि त्याला नियंत्रण गमवायला आवडायचं. एकदा त्याने पिणं सुरू केलं की थांबत नसे. तो क्वचितच अविकाला आपल्या मित्रांच्या गेट टुगेदर किंवा पार्टीसाठी नेत असे आणि तिने कधी तक्रारही केली नव्हती. त्याने बराच काळ कॅनडामध्ये घालवला होता, शिक्षण घेताना, काम करताना, आणि मग थोड्या काळासाठी लुधियानाला परत आला होता. तेव्हाच ती त्याला भेटली होती. अविकाचे विचार चालू असतानाच अचानक एक मोठा आवाज झाला आणि तिचा विचारांचा धागा तुटला. तिने मान वळवली आणि पाहिलं की तिच्या पायाजवळच एक बाटली खाली पडून फुटली होती. तिने हळूच सुटकेचा निश्वास सोडला. तिला भूतकाळाच्या त्या वळणावर पुन्हा जायचं नव्हतं. तिने मिहिकाकडे पाहिलं, जी अजूनही नाचत होती, पण आता तिच्या भोवती काही मुलांचा घोळका जमलेला होता आणि अविकाला ते बघून काहीतरी बिनसलंय असं वाटलं. ती एकटीच होती अनोळखी लोकांमध्ये. अविका हळूहळू उठली आणि तिच्या मैत्रिणीकडे जाण्यास सुरुवात केली, पण तिला जाणवू लागलं की ती पोहोचेपर्यंत उशीर होईल. ती पायऱ्यांखाली उतरू लागली, पण अजून तिला नीट दिसत नव्हतं की नेमकं काय चाललं आहे. पण तिच्या आतल्या भावना सांगत होत्या की काहीतरी चुकतंय आणि त्यातच ती घटनास्थळी पोहोचली, जिथं मिहिकाने त्या मुलांपैकी एका मुलाला थप्पड मारली होती. अविकाने आपले दोन्ही हात तोंडावर ठेवले. तिचा वाईट कल्पनेचा संशय खरंच ठरला होता, पण तिला काय माहीत होतं, हे तर केवळ सुरुवात होती. अजून सगळं फारच वाईट होणार होतं.
मिहिकाच्या आता सहनशक्तीच्या पलीकडे गेलं होतं. या आजूबाजूच्या जमलेल्या मुलांचा नेमका प्रॉब्लेम काय होता? ते खूपच दारू पिलेले वाटत नव्हते, पण त्यांच्या दृष्टीने डान्स फ्लोअरवर मजा करणं म्हणजे काहीतरी वेगळंच होतं. त्यांनी मिहिका आणि तिथेच भेटलेल्या तिच्या काही मैत्रिणींभोवती वर्तुळ केलं होतं आणि मुद्दाम खोडसाळ टिप्पणी करत, ढोसत, धडकत होते. जेव्हा त्यांनी त्यांना शांतपणे वागायला सांगितलं तरी ते ऐकत नव्हते. असं वाटत होतं जसं मुलींनी कोणत्या दुसऱ्याच भाषेत बोललंय. त्यांना ते समजलंच नाही. शेवटी मिहिका आणि तिच्या मैत्रिणींनी नाचणं थांबवलं आणि दोन्ही गटांमध्ये वाद सुरू झाला. हा वाद शेवटी चिखलफेकपर्यंत पोहोचला आणि जेव्हा त्या मुलांपैकी एका मुलाने अश्लील आणि घाणेरडी टिप्पणी केली तेव्हा मिहिकाचा संताप अनावर झाला आणि तिने त्याच्या कानाखाली लगावली. तिचा संताप अगदी योग्य होता. त्या मुलाने वापरलेली भाषा आणि त्यामागचा उद्देश खूपच अपमानजनक होता. तेवढ्यात संगीत थांबलं आणि एकदम सगळीकडे शांतता पसरली. तो मुलगा अजूनही गोंधळलेला उभा होता आणि मिहिकाने पाहिलं की अविका एका कोपऱ्यावर उभी होती. चेहरा भीतीने गच्च झालेला आणि हात तोंडावर ठेवलेले. आवाज ऐकून काही सिक्युरिटी गार्ड्स आत आले. उंच, धडधाकट, प्रभावी आणि रोखटोक व्यक्तिमत्व असलेले. इथे काय चाललंय? त्यातील एकाने विचारलं. हे लोक गैरवर्तन करत आहेत, मिहिकाने छातीवर हात घालून थेट उत्तर दिलं. खोटं बोलते, त्या मुलांपैकी एक जण म्हणाला, ज्याला अचानक स्वतःचा आवाज सापडल्यासारखं वाटलं होतं. आम्ही फक्त नाचत होतो आणि ही आणि हिच्या मैत्रिणी आमच्यावरच धडकत होत्या. तो खोटं बोलला. ओ खरंच? मिहिका चिडून म्हणाली. मग तुम्ही का नाही तक्रार केली की आम्ही तुम्हाला त्रास देत होतो? जास्त हुशारी करू नकोस, दुसरा मुलगा म्हणाला. तुला माहीतही नाही आम्ही कोण आहोत. आणि तुला माहीत आहे का? मिहिकाने परत प्रश्न केला. अगं ऐक. अजून एक काहीतरी बोलायला लागला होता, पण मिहिकाची एक मैत्रीण मध्येच थांबली. तिचा आवाज विषासारखा धारदार होता, जसं ती एक एक शब्द चावत बोलत होती. खोटं बोलू नकोस. तिचा राग स्पष्टपणे जाणवत होता आणि तिच्या डोळ्यात तीव्र तीव्रतेचा तेज झळकत होता. तुम्ही वेगळ्याच युगातले वाटता, ती उपहासाने म्हणाली. आत्ताच्या आत्ताच इथून बाहेर निघा, नाहीतर मी खात्रीने पोलिसांना बोलावून इथल्या इथं अटक करायला लावेल. तिने मुद्दाम थांबून थोडा नाट्यमय परिणाम साधला आणि मग बोलली, दुर्दैवाने तुमच्यासाठी तुम्हाला माहीतच नाही की माझे बाबा कोण आहेत. तिच्या आवाजात स्वतःच्या महत्त्वाचं ओझं जाणवत होतं. तिच्या शब्दातला इशारा हवेत दरडावून राहिला, जणू ती आव्हान देत होती. करा काहीतरी, बघू किती हिंमत आहे तुमच्यात. तिच्या डोळ्यात समाधानाची झलक होती, जणू तिच्या वडिलांच्या प्रभावामुळे मिळालेली ताकद आणि नियंत्रण याचा ती आस्वाद घेत होती. बाउन्सर्सनी पटकन त्या मुलांपैकी काहींना धरलं आणि त्यांना बाहेर नेऊ लागले.
अजून संपलेलं नाही हे, त्यातलाच एक ओरडला. तुम्हाला बघतो आम्ही, तमीज शिकवून जाऊ तुम्हाला, तो ओरडत होता, जरी बाउन्सर्स त्याला अक्षरशः उचलून नेत होते. थोड्या क्षणात पुन्हा संगीत सुरू झालं आणि वातावरण पुन्हा पूर्ववत झालं, जसं काहीच घडलं नव्हतं. आणि अविकाला हे बघून आश्चर्य वाटलं की मिहिका किती शांत आणि कूल होती. खरं सांगायचं तर असं काही तिच्याबरोबर घडलं असतं तर तिला काय करायचं हेच कळालं नसतं. मिहिकाने तिच्यासमोर येऊन हसत उभी राहिली आणि तिला घेऊन लाऊंज एरियामध्ये गेली, जिथे डिस्कोच्या तुलनेत बरंच शांत होतं. त्या दोघींनी एका मौसूद सोफ्यावर बसून एक मॉकटेल आणि थंड कॉफी ऑर्डर केली. सॉरी, मिहिकाने अर्थपूर्ण सुरात म्हटलं. मला आशा आहे की यापुढे तू पुन्हा माझ्याबरोबर बाहेर जाणं थांबवणार नाहीस. नाही, अविकाने तिची समजूत काढत उत्तर दिलं. पण तू त्याला थप्पड मारायला नको होतंस. तुला माहीत आहे ना, पुरुष या गोष्टी फारच मनावर घेतात. त्यांचा अहंकार हे सहन करू शकत नाही आणि मग ते सूट घेण्याकडे वळतात. अविका, तू कोणत्या जगात राहतेस ग? मिहिकाने विचारलं आणि नंतर तिचा हात वर करत अविकाला थांबवत पुढे म्हणाली, माझं उत्तर तू देऊ नकोस. बघ, जर मी गैरवर्तन केलं असतं तर मला ही थप्पड मिळाली असती, पण जर त्या गुंड्याने केलं तर त्याला त्याचं उत्तर मिळणं योग्यच आहे. आपण जेव्हा समानतेबद्दल बोलतो तेव्हा ती सगळ्या गोष्टींमध्ये असायला हवी. वाद सुरू झाला तेव्हा ते माफी मागून निघून जाऊ शकले असते, पण त्याऐवजी त्यांनी आम्हाला अपमानित केलं, घाणेरडी भाषा वापरली आणि अशा टिप्पण्या केल्या की कोणतीही मुलगी असती तरी तिचाही राग उफाळून आला असता. आपल्या बनावटी माचोपणाचं प्रदर्शन करताना त्यांनी सीमा ओलांडली आणि मी त्यांना दाखवून दिलं की मी त्यांना योग्य मर्यादेत ठेवू शकते. सोप्पं आहे, ती म्हणाली. शिवाय रेवाचे वडील इथले डी आय जी आहेत, असं ती म्हणाली. जणू एवढंच सर्व समस्यांचं उत्तर होतं. मुलगी आहे म्हणून शांत बसणं मला पटत नाही. आपण का सहन करायचं काही? फक्त आपल्याला दुर्बळ समजलं जातं म्हणून? आणि कुठल्याही दुसऱ्या मुलीनेही का सहन करायचं? मला लहानपणापासून हे शिकवलं गेलंय की जे योग्य आहे त्यासाठी लढा द्यायचा आणि मला काहीही करावं लागलं तरी मी माझ्या तत्वांपासून पळ कधी घेणार नाही. माझे दोन्ही भाऊ, आई बाबा सगळ्यांनी मला हे शिकवलं आहे आणि ते नेहमी माझ्या पाठीशी असतील. मग मी या काही निरुपयोगी लोकांना का घाबरू? ती म्हणाली आणि खांदे उडवत शांत बसली. अविकाला अशा प्रकारचं भाषण ऐकणं नवीन नव्हतं, पण ती जाणून होती की मिहिका हे फक्त बोलण्यासाठी बोलत नव्हती. ती खरंच त्या गोष्टींवर विश्वास ठेवत होती आणि तिच्या कुटुंबाच्या पाठिंब्यामुळेच ती एक धाडसी आणि खंबीर मुलगी म्हणून घडली होती. ही गोष्ट अविकाला खूप भावली होती. तिचा जगण्याचा उत्साह, तिचा आत्मविश्वासपूर्ण वागणं, तिचं विचारांवर ठाम राहणं हे सगळं खूपच प्रेरणादायक होतं. अविकाने एक खोल श्वास घेतला आणि विचार केला, जर तिचं कुटुंब असंच पाठिंबा देणारं, समजून घेणारं असतं तर कदाचित तीही काहीशी वेगळी घडली असती. तिला कायम शिकवलं गेलं होतं की मुलींनी समाजाने आखून दिलेल्या मर्यादांमध्येच राहावं, विशिष्ट पद्धतीने बोलावं, वागावं आणि गरज पडल्यास काही बोलूच नये.
कधीच तिला स्वतःवर प्रेम करायला शिकवलं गेलं नव्हतं. स्वतःच्या आत्मसन्मानासाठी उभं राहायचं म्हणजे काय हे तिला शिकवलंच गेलं नव्हतं आणि म्हणूनच ती कधी उभी राहिलीही नव्हती. खरं तर तिच्या जवळच्या मैत्रिणींची परिस्थितीही तशीच होती. बहुतेक सगळ्यांचं कुटुंब अशाच विचारसरणीचं होतं. कुटुंबाचा सन्मान म्हणजे त्या घरातील मुली कशा वागतात यावर ठरत असे. त्यामुळे मुलींनी काहीही असं करायचं नाही ज्यामुळे नाव बदनाम होईल आणि त्याच्यासोबत कुटुंबही बदनाम होईल. लुधियाना शहर कितीही मोठं असलं, लोक परदेशात जाऊन शिकले असले, कितीही आधुनिक सोयीसुविधा मिळालेल्या असल्या तरी जुने पारंपरिक विचार अजूनही तसेच होते. जुनाट, कालबाह्य. अविका विचार करत होती. ती अशा विचारांनी भरलेली का होती? इतकी वर्ष सगळं निमूटपणे सहन करत आल्यानंतर अचानक आज का तिला या सगळ्या गोष्टींचं विश्लेषण करावंसं वाटत होतं? का तिला ही सगळे मूल्य परखड नजरेने पाहावीशी वाटत होती? कारण इथं आल्यावर तिला खऱ्या आधुनिकतेचा अर्थ समजत होता की ठाकूर कुटुंबामुळे. हो, ते शिस्तप्रिय होते, पण त्याचवेळी त्यांनी आपल्या मुलांना, मुलं असो वा मुली, संपूर्ण स्वातंत्र्य दिलं होतं. त्यांच्यावर विश्वास ठेवला होता की ते योग्य निर्णय घेतील आणि कधी चुकीचे निर्णय घेतले तरी त्यांच्या मागे उभं राहत मार्गदर्शन करत. त्यांनी आपल्या मुलांना आत्मनिर्भर, विचारशील बनवलं होतं. पण जर हे खरं होतं तर मग आर्यन कुठं बसतो या सगळ्या गोष्टींमध्ये? त्याचा करिअर निवडण्याचा निर्णय का स्वीकारला गेला नाही? तो त्यात यशस्वीच झाला होता ना? मग अविकाला काहीच कळत नव्हतं. ती विचार करण्यापासून पळत होती, कठीण प्रश्नांपासून दूर राहू पाहत होती, पण या सगळ्या वास्तवापासून पळवाट नव्हती. तिला आता हे सगळं एकटीने समजून घ्यावं लागणार होतं. ती एक उसासा टाकत थंड कॉफीचा ग्लास उचलते आणि एक घोट घेते. खरंच लोक म्हणतात ते बरोबरच आहे. स्वतःच्या आजूबाजूच्या गोष्टींचं खरं स्वरूप समजून घ्यायचं असेल तर थोडं त्या सगळ्यांपासून दूर जावं लागतं. रिलॅक्स अविका, मिहिकाने हळूवार आवाजात म्हटलं, कारण तिला लक्षात आलं होतं की तिची मैत्रीण काहीशी अस्वस्थ आहे तिच्या उसास्यावरून. काही होणार नाही ग, अशा गोष्टी तर नेहमीच होत असतात. आणि खरं सांगू का, कोणाकडे इतका वेळ आणि ऊर्जा असते का की सूड घेण्यासाठी काही प्लॅनिंग करत बसेल? मिहिकाच्या आवाजात आश्वासकतेची झाक होती आणि तिने अविकाला दिलेली ती उबदार समजूतदार हसण्याची भेट खूप काही बोलून गेली. अविकाचा चेहरा मिहिकाच्या हसऱ्या चेहऱ्याशी जुळत होता आणि तिच्या मनावर शांततेची एक लहर पसरली. मिहिका बरोबरच होती. लोकांकडे इतका वेळ नसतो की सतत एकमेकांविरुद्ध योजना आखत बसावेत. हे काही एखादं टी व्हीवरील नाट्यमय मालिकेचं जग नव्हतं जिथे सूडच एकमेव उद्दिष्ट असतो. खरं आयुष्य त्याच्या तुलनेत खूपच साधं आणि वास्तववादी असतं आणि अविकाला हे माहीत होतं. तरीही मिहिकाच्या दिलासादायक शब्दांनंतर सुद्धा अविकाच्या मनामध्ये अस्वस्थतेची एक धूसर सावली कायम होती. ती अस्वस्थता सतत तिच्या मनात घोळत होती. एक अशी भावना जी काही केलं तरी जात नव्हती. कितीही समजूत घातली तरी मनाला समाधान मिळत नव्हतं.
कदाचित अविका विचार करत होती, घरी पोहोचल्यावर आपल्या ओळखीच्या सुरक्षित जागेत गेल्यावर ती स्वतःला अधिक सुरक्षित आणि शांत वाटेल. तोपर्यंत तिने आपले विचार बाजूला ठेवायचे आणि विश्वास ठेवायचा की सगळं ठीक होईल. पण जे त्यांना माहीत नव्हतं ते म्हणजे जरी मालिकांमध्ये गोष्टी अतिरंजित आणि नाट्यमय दाखवल्या जात असल्या तरी त्या अनेक वेळा खऱ्याखुरी माणसं आणि घटना यांच्यावरून प्रेरणा घेत असतात. हो, मालिकांमध्ये काही गोष्टी अतिशयोक्तीने दाखवल्या जातात, पण त्या पूर्णपणे काल्पनिक नसतात. आणि दुर्दैवाने मिहिका आणि तिच्या मैत्रिणींना हे वास्तव लवकरच अनुभवायला मिळणार होतं, तेही एका कठीण मार्गाने. कारण काही लोक खरोखरच असे असतात ज्यांना इतरांवर वर्चस्व गाजवण्यात, त्यांना कमी लेखण्यात आनंद वाटतो. अशा लोकांना स्वतःला श्रेष्ठ समजण्याची इतकी तीव्र इच्छा असते की ते इतरांना दबवण्यासाठी कोणतीही सीमा ओलांडायला मागे पुढे पाहत नाहीत. आणि मिहिकाला हे लवकरच समजणार होतं. तिला लवकरच अशा एका व्यक्तीचा सामना करावा लागणार होता जी पूर्णतः या स्वभावाचं मूर्तिमंत उदाहरण होती. एक अशी व्यक्ती जी तिचा संयम पारखणार होती, तिला त्रास देणार होती आणि तिला त्या कठोर सत्याचा सामना करायला लावणार होती की काही लोक केवळ स्वतःचं श्रेष्ठत्व दाखवण्यासाठी जगतात, ना की खऱ्या नात्यांच्या माणुसकीसाठी. त्याच दरम्यान आर्यन गाडी चालवत होता. रस्ते निर्मनुष्य होते आणि त्याचे हात स्टिअरिंग व्हीलवर घट्ट आवळलेले होते. त्याचे डोळे डॅशबोर्डवरील घड्याळ आणि बाहेर पसरलेल्या अंधाराकडे सारखे बदलत होते. रात्र थंडीची होती, जशी एखादी गरम कॉफीचा मग घेऊन पुस्तकासोबत शेजारी बसावं अशी. पण आर्यनचं मन मात्र पूर्णतः बेचैन होतं. अगदी पंधरा मिनिटांपूर्वी त्याचा फोन वाजला होता. खोलीतील शांततेत तो खूपच तीव्र वाटला. आर्यन गाढ झोपला होता दिवसभराच्या थकव्यामुळे, पण त्या विशिष्ट रिंगटोनने त्याची झोप पार भेदून टाकली. त्याने हात पुढे करून फोन बंद करायला घेतला, पण त्याच्या डोळ्यात एकदम जाग येत गेली, कारण स्क्रीनवर मिहिकाचं नाव झळकत होतं. आर्यनचं हृदय एक क्षण थांबलं. त्याने कॉल घेतला. आवाज अजूनही झोपाळू आणि भरकटलेला होता, पण मिहिकाचा घाबरलेला सूर त्याला जागं करून गेला. तो एकदम सरळ बसला. आता त्याचे सगळे इंद्रिय सजग होते. मिहिकाचा आवाज वेगळाच वाटत होता. तिच्या आवाजात थरथर होती आणि शब्द इतक्या गडबडीत निघत होते की तिला काय म्हणायचंय ते स्पष्टच नव्हतं. आर्यन, मी अडकले, ती कुजबुजत होती. तिचा आवाज अगदी क्षीण होता. मला काय करावं काही कळत नाहीये. मी मी एका ठिकाणी गेले होते आणि सगळं हाताबाहेर गेलं. मला माहीत नाही कोणाला फोन करू. प्लीज तू येशील ना मला घेऊन जायला? आर्यनचं मन धावपळीत होतं. मिहिकाच्या विनवणीने त्याला बेचैन केलं होतं. तिने नक्की काय केलं होतं आणि ती इतकी गुपचूप का वागत होती? तिने मुद्दाम सांगितलं होतं की हे कुटुंबात कुणालाही सांगू नकोस, आणि त्यामुळेच आर्यनचं कुतूहल अजून वाढलं होतं.
गाडी चालवताना त्याचे विचार गोंधळलेले होते. काळजी आणि संभ्रम याच्या गुंत्यात. मिहिका नक्की कशात अडकली होती आणि तो तिला तिथून बाहेर कसा काढणार होता? त्याने गाडीचा वेग वाढवला. नजरा समोरच्या रस्त्यावर खिळलेल्या. हृदय आशंकाने धडधडत होतं. फोन आल्यानंतर त्याने पटकन दरवाजाकडे धाव घेतली. पटापट शूज घातले आणि मिहिकाला विचारलं, कुठे आहेस? एकटी आहेस का? तेव्हा तिने क्लबचं नाव सांगितलं आणि असंही सांगितलं की अविका तिच्यासोबत आहे. तिने त्याला विनवणी केली होती की कृपया शक्य तितक्या लवकर ये. तो संवाद आता पंधरा मिनिटांपूर्वीचा होता. अजूनही त्याला नीटसं काहीच माहीत नव्हतं, पण ते सगळं नंतर समजेल असं त्याला वाटत होतं. सध्या तो फक्त हेच प्रार्थना करत होता की पोहोचताना सगळं ठीकठाक असावं, सगळे ठीकठाक असावेत, असं म्हणत त्याने स्वतःला दुरुस्त केलं. त्या गप्प बसलेल्या माऊसारख्या मुलीला म्हणजे अविकाला या वेळेला अशा क्लबमध्ये काय काम होतं? ही जागा म्हणजे अशा ठिकाणी जाण्याचा शेवटचा विचार आर्यन आपल्या बहिणीसाठी करेल. त्याला राग आला होता. मिहिकाला माहिती नव्हतं का की मागच्या पाच महिन्यात किती भांडणं, छेडछाड आणि गैरवर्तनाच्या घटना इथे घडल्या होत्या? किती गैरजबाबदारपणा. जर तिला क्लबमध्ये जायचंच होतं तर निदान त्याला किंवा ध्रुवला तरी सांगायला हवं होतं, किंवा निदान त्या ठिकाणाबद्दल थोडीफार माहिती तरी करून घ्यायला हवी होती सुरक्षिततेसाठी. शहरात अजून कितीतरी ठिकाणी जाता आलं असतं, पण तिने सगळ्यात वाईट नाव असलेल्या क्लबमध्ये जायचं ठरवलं. ती आता लहान मुलगी राहिली नव्हती. मेंदू लॉकरमध्ये ठेवून बाहेर पडणारी किशोरी नव्हती. ती आता प्रौढ झाली होती आणि अधिक जबाबदारीने वागायला हवं होतं. आणि ती मिस अविका, ती तर कायम समजूतदार, शांत स्वभावाची वाटायची. तिने निदान मिहिकाला थांबवायला तरी पाहिजे होतं, किंवा कुठे जाता याचा थोडा अभ्यास तरी करायला हवा होता. धाडकी मुली. त्या दोघींना जर काही खरंच झालं, एक खरोचसुद्धा आली तर आर्यन त्या ठिकाणाचा अक्षरशः भुईसपाट करेल. कोणी त्याच्या बहिणीशी गोंधळ करू शकत नाही आणि सुटून जाऊ शकत नाही. आणि यावेळी तर त्यांच्या घरी राहणारी पाहुणीही तिच्यासोबत होती. त्याला व्हेलोसिटी क्लबचा फलक दिसला. त्याने वळण घेतला आणि क्लबकडे जाणाऱ्या नागमोडी रस्त्यावर गाडी वळवली. गेटमध्ये शिरताच त्याला एक पार्किंग स्पॉट मिळाला. त्याने गाडी उभी केली आणि आजूबाजूला नजर फिरवली. काही ग्रुप्स बाहेर येत थांबले होते, पण त्याला मिहिका किंवा अविकाचं काही दर्शन झालं नाही. त्याने ताबडतोब मिहिकाला फोन लावला. कुठे आहेस? त्याने दडपणाखाली विचारलं. आत, ती म्हणाली आणि आर्यनला तिच्या आवाजात हळूच हायसे वाटणारी दिलासाची झलक जाणवली. मी पार्किंगमध्ये आहे, आर्यन म्हणाला. बाहेर ये. नाही, थांब, मी मुख्य दरवाजापाशी येतो, तू तिथे ये. आणि तो दरवाजाकडे चालत गेला. त्याने काय कपडे घातले आहेत याची पर्वा नव्हती. तो टी शर्ट आणि स्वेटपॅन्टमध्येच घरातून धावत निघाला होता. झोपेतूनच तर आला होता. असं असूनही त्याने दरवाजाजवळ पोहोचून थांब घेतला. त्याची नजर सतत फिरत होती. काय असं झालं होतं ज्यामुळे त्याची बहीण एवढी घाबरली होती? आता काही खास दिसत नव्हतं, पण त्याची नजर एका ग्रुपवर स्थिरावली होती.
तो ग्रुप दारू पीत बडबड करत उथळपणे वागत होता आणि त्यांचे कटाक्ष सतत मुख्य दरवाजाकडे जात होते, जिथे बाउन्सर्स उभे होते. आर्यनने त्यांच्याकडे लक्ष ठेवून त्याच्या चेहऱ्यावर काहीही न दाखवता एक शांत पण जागरूक नजर ठेवली. क्लब बाहेर येणाऱ्या अनेक मुली त्याच्याकडे पाहून खुश होऊन नजर टाकत होत्या. बहुतेक सगळ्या नशेत होत्या. कसला वेळ वाया घालवतोय, आर्यनने विचार केला. त्याला दारूने नियंत्रण गमावणं कधीच मान्य नव्हतं आणि जे लोक दारू प्यायल्यावर आपलं वागणं विसरतात त्याचं त्याला खासच वावडं होतं. दारू म्हणजे आनंदासाठी प्यायची असते, टॉयलेटच्या पातेल्यापुढे वाकण्यासाठी नाही आणि दुसऱ्या दिवशी हँगओव्हरमधून तडफडण्यासाठी तर नक्कीच नाही. आता तो अधीर झाला होता. मिहिका नक्की करत तरी काय होती? तेवढ्यात दरवाजा उघडला आणि त्याला मिहिका बाहेर येताना दिसली. तिच्या चेहऱ्यावर दिलासा स्पष्ट होता. तिच्या मागून अविका देखील बाहेर आली. मिहिकाला तो कित्येक वेळा वेगवेगळ्या कपड्यांमध्ये पाहिलं होतं, पण अविकाला तो प्रथमच वेस्टर्न ड्रेसमध्ये पाहत होता. तिचं सौंदर्य तेवढंच होतं, पण तिचा त्रासलेला चेहरा पाहून त्याच्या कपाळावर आठ्या आल्या. तिने स्लीवलेस टॉप घातला होता, पण ती सारखी आपल्या गळ्यातील स्कार्फ खांद्यावर ओढण्याचा प्रयत्न करत होती, जणू ती त्या कपड्यात अस्वस्थ होती. स्कार्फ आणि शॉल यामधला फरक तरी माहीत आहे का तिला? आणि तिच्या चेहऱ्यावर काय लावलं होतं? मेकअपसारखं वाटत होतं, पण फारच अति झालं होतं. हे नक्की मिहिकाचं काम असणार असं त्यानं ठरवून टाकलं. काय झालं? त्याने विचारलं. जेव्हा दोघी मुली त्याच्यासमोर उभ्या राहिल्या, त्याने मुद्दाम फक्त मिहिकाकडे पाहिलं. भाऊ, आपण घरी गेल्यावर बोलूया ना, मिहिका अपराधी भावनेने म्हणाली. इथे नको, आधी घरी जाऊया. ती आजूबाजूला पाहू लागली आणि आर्यनने तिच्या नजरेचा पाठपुरावा केला. ते पाहून त्याच्या लक्षात आलं, ती त्याच ग्रुपकडे पाहत होती ज्यांच्यावर तो आधीपासून नजर ठेवून होता. आता त्या लोकांनी प्यायला थांबवलं होतं आणि ते दोघींना पाहत होते. म्हणजे हेच लोक प्रॉब्लेम आहेत. आर्यनच्या चेहऱ्यावरचा तणाव वाढला. त्याने मिहिकाच्या पाठीमागे हात ठेवला आणि तिला थोडं पुढे पार्किंगकडे ढकललं, जिथं त्याने गाडी लावली होती. त्याने वाट पाहिली की अविका मागे येईल, पण ती थांबली म्हणून त्याने चिडून तिच्याकडे पाहिलं. तीही त्या ग्रुपकडे घाबरत पाहत होती. तिला सतत भीती वाटतेच कशी? आर्यन विचार करत होता, पण सध्या त्याला त्याचा राग आवरायचा होता. त्या पोरांवर तो चढून बसला असता, पण ते मद्यधुंद अवस्थेत असल्याने काही वेडवाकडं करण्याची शक्यता होती. चला, त्याने थोडक्यात आणि ठामपणे म्हटलं. ते ऐकताच अविकाचं लक्ष त्याच्याकडे आलं. तिच्या डोळ्यात एक विचित्र भावना होती, जणू ती खूप असुरक्षित वाटत होती आणि आर्यनच्या मनात तिच्याबद्दल एक रक्षणाची भावना जागी झाली. पण आता त्या सगळ्यांना शांतपणे तिथून निघणं जास्त योग्य होतं. जर वडिलांना याचा पत्ता लागला तर ते मिहिका आणि अविका दोघींनाही सोडणार नव्हते आणि कोणत्या क्रमाने ओरडतील याची काही खात्री नव्हती. चला आता, असं म्हणत त्याने अविकाचा हात पकडला आणि तिला आपल्या मागे खेचून घेतलं. त्याने अजूनही त्या ग्रुपकडे लक्ष ठेवलं होतं. ते आपसात काहीतरी बोलत होते, कदाचित एखादी योजना करत होते. तो मिहिका आणि अविकाला गाडीपर्यंत नेत असताना त्यातले काही बाजूने पुढे आले. आर्यनने काही थांबून पाहिलं नाही, तो चालत राहिला. ते खूपच प्यायलेले दिसत होते आणि जास्त धोका वाटत नव्हता, पण अशा अवस्थेत काहीही होऊ शकतं.
बॉयफ्रेंडला बोलावलंस का? त्यातलाच एक डोलत बोलला. आम्हाला सांगितलं असतंच तर आम्ही तुला आणि तुझ्या सुंदर मैत्रिणीला सोडलं असतं. तो अश्लीलपणे हसला. त्या शब्दांवर अविका अंगाने क्षणभर हलली आणि तिला जाणवलं की आर्यनचा राग उफाळून आला आहे. डान्स फ्लोअरवर जे झालं त्यानंतर आपण एकमेकांना ओळखतोच नाही का? दुसऱ्याने घृणास्पदपणे हसत म्हटलं आणि अविकाला लक्षात आलं की हा तोच मुलगा होता ज्याला मिहिकाने चापट मारली होती. गाडीत बस, आर्यनने थेट आणि खवळलेल्या स्वरात म्हटलं. मिहिका पटकन आत बसली. अविकाही तिच्या मागे बसली. पण गाडीत बसताना तिने पाहिलं की आर्यन त्या मुलांकडे वळला आणि त्याने आपले हात छातीकडे क्रॉस केले. काही मारामारी होऊ नये असं ती प्रार्थना करत होती, विशेषतः आर्यनला काही होऊ नये. तो त्यांना वाचवायला आला होता. त्याला काही झालं तर तिला ते सहन होणारं नव्हतं. ती गाडीत बसली आणि दरवाजा बंद करत मागे वळून गडद काचेतून बाहेर पाहू लागली. अविकाला वाटलं की आर्यन त्या मुलांशी काहीतरी बोलतोय, पण नेमकं काय ते तिला ऐकू आलं नाही. तिने वळून मिहिकाकडे पाहिलं. तीही बाहेर काय घडतंय ते लक्षपूर्वक पाहत होती. सुमारे पाच मिनिटांनी ते पोरं घाबरल्यासारखं पळून जाताना दिसले. आर्यनने लगेच कार स्टार्ट केली आणि गाडी रिव्हर्स घेतली आणि गाडी नीट थांबवण्याआधीच त्याने गिअर बदलला आणि गाडी वेगात पुढे नेली. त्यावेळी त्या मुलांनी शेवटी जे काही म्हटलं होतं त्याचा परिणाम स्पष्टपणे अविका आणि मिहिकावर झाला होता. आर्यनने त्यांच्या चेहऱ्यावर एक क्षणभरासाठी उमटलेली अस्वस्थता ओळखली, जशी ती दोघींनीही एकमेकींकडे थोडी घाबरून पाहिलं होतं. पण रिअरव्ह्यू मिररमधून त्याने पाहिलं. त्या दोघींनी लगेच स्वतःला सावरलं. चेहऱ्यावर पुन्हा एक शांततेचा मुखवटा चढवला. आर्यनच्या स्वतःच्या भावना मात्र आतून उलथापालथ होत होत्या. तो स्वतःचा राग आवरण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याचा संताप त्याच्या मनाच्या पृष्ठभागावर उसळत होता. मिहिकाच्या अशा बेजबाबदार वागण्यामुळेच हे सगळं घडलं होतं आणि त्याला वाटत होतं की तिने खूपच अडथळ्याची, थोडक्यात विचार न करता टाकलेली पावलं उचलली होती. एका खवखवट्या अहंकारी मुलाला चापट मारणं म्हणजे समस्येला निमंत्रणच दिल्यासारखं होतं. पण मग अविका काय करत होती? तिने मिहिकाला थांबवायला नको होतं का? आपल्या समजूतदारपणाने, शांत स्वभावाने मिहिकाला समजवायला नको होतं का? आर्यन जाणून होता की त्यांच्या ग्रुपमध्ये अविकाच सर्वात समंजस, विचारपूर्वक निर्णय घेणारी मुलगी होती. मग तिने गप्प का बसावं? त्या सगळ्याचा विचार करताना आर्यनने स्वतःलाच मान्य केलं की मिहिकाच्या आततायी स्वभावालाही दोष आहे. घरातली धाकटी असल्यामुळे ती कायम जरा बिनधास्तच होती. काहीही विचार न करता जे मनात येईल ते लगेच करणारी आणि एकदा काही ठरवलं की मग ती ते करून दाखवतच असे. मग ती गोष्ट कितीही अडचणीची असो. पण अविकाने तरी समजून घ्यायला हवं होतं ना? तीच तर नेहमी समजूतदार भूमिका घेत असे. आर्यनच्या मनात हे सारं एकाच वेळी घडत होतं. राग, निराशा आणि काळजी. दोघी मुली मागच्या सीटवर होत्या आणि त्यांच्याबद्दलची काळजी त्याच्या मनात खोलवर होती. त्याला माहीत होतं त्यांना काय झालं हे ऐकून घेणं गरजेचं होतं, कारण त्यानंतरच तो त्यावर काही सल्ला किंवा शिक्षा याचा विचार करू शकेल. पण त्याने जेव्हा पुन्हा आरशातून मागे पाहिलं तेव्हा त्याच्या मनात एक काळजी पसरली की त्यांचं स्पष्टीकरण काय असेल.
आणि ते माझ्या या उफाळलेल्या रागाला शांत करण्यास खरंच पुरेसं असेल का? तर यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.